राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही ज्या घटना बघता किंवा मी ज्या घटना सांगतो ह्याच्यापेक्षा वाईट, बेकार, नालायक अशा प्रकारचे लोक आहेत समाजात, ध्यानात ठेवा. काही घटना अशा आहेत की तुमच्यापर्यंत पोचतच नाहीत, त्या दडपला मधल्यामध्ये दडपून टाकतात, सगळी सगळी सिस्टीम दडपून टाकते, त्यात काही विषय नाही. पण चांगल्याला चांगलं आणि खऱ्याला खरं म्हणणं आपलं काम आहे, त्याच्यासाठी आपलं काही बी किंमत मोजायची तयारी, असा विषय. पुणे, पिंपरी चिंचवड आणि वाल्हेकरवाडी याच्यातली घटना आपल्याला बघायची. कृष्णामाई परिसर आहे. नीता वय वर्ष 17, आई आहे, वडील आहे, भाऊ आहे, चौकोनी कुटुंब, गरीब कुटुंब, विस्थापित कुटुंब. म्हणजे मराठवाडा झालं, विदर्भ झालं, इकडून दुष्काळी भाग असल्यामुळं पोटापाण्यासाठी भाऊ लोक शहरा ठिकाणी तर रोजगार मिळाला पाहिजे, हाताला काम मिळालं पाहिजे आणि जगायचं आणि मरून जायचं. ही लोकं चांगलीच असतात, पण वेळ परिस्थिती ही माणसाला कशी बिघडवते आणि बनवते आणि किती भयंकर घटना घडली आज आपण बघू. ही नीता ज्यावेळेस 16 वर्षाची होती, 11वीची मुलगी, 11वीला नुकताच प्रवेश केलेला. आईचं आणि बापाचं गरीब परिस्थिती असली ना की प्रत्येकाचं आईबापाचं एक टार्गेट असतं आपल्या कुटुंबाविषयी, आपल्या लेकरांच्या विषयी. चिमणी बघितली का? चिमणी चुचीत चारा घालून तिला काय पोट नाही का, तिला काय भूक नाही का, ती काय करते? चिमणी बघा, मांजरा, प्राणी बघा, ते तुकडा आणि त्यात काय आणते आणि त्यात पिल्लाला भरावते, त्याचं बागलं ना मग ती खात असेल. सेम सिस्टीम माणसाची पण आहे. जशी परिस्थिती नाजूक त्याचं लक्ष असतं फक्त दोन वेळचं जेवण. आमच्या विशिष्ट समाजाची घर आमच्या भागात पालं टाकून येतात, विस्थापित असतात ते. म्हणजे विस्थापित म्हणजे कशी, आज 15 दिवस इथं राहायचं, पुढं 15 दिवस पुढचं गाव, परत 15 दिवस अशी. सकाळच्या पारी जायचं, भाकरी का कुटका कोरड्यास मागून आणायचं, खायचं. फक्त गरिबाला फक्त भूक कशाची, पोटाची. मिडल क्लास जे आहे ह्यांचं लय अवघड आहे, तुम्हाला सांगतो. यांचं टार्गेट असतं श्रीमंतांच्याकडे, यांच्याकडे मोटरसायकल असते, त्यांना वाटतं कारमध्ये कवा फिरण. हे सगळा माइंड गेम आहे हा लोकांचा. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण पाचच मूलभूत गरजा आहेत. तर नाना पाटेकर बघा कसं जगत आहे, काही शेकडो कोटी आहेत त्याच्याकडं, कसं जगत आहे, एकदम निसर्गाच्या सान्निध्यात. ज्यात तेच माणूस वेगळा आहे. मॅगसेसे पुरस्कार मिळालेला माणूस कसा जगतोय बघा, प्रकाश आमटे. ही परमेश्वराची रूपं आहेत.
पृथ्वीतलावरची. ही जे कुटुंब विस्थापित होऊन तिथं आलेलं आहे, भाड्याची रूम. आता पुण्यात रूम बिम घेणं किंवा एखादा फ्लॅट घेणं ही स्वप्नच होऊन गेलं, एवढं सोपं नाही. 50 लाख 40 लाख काही लाखाच्या गोष्टी तिथं विषय आहे का? काम मिळतं, आसरा पाहिजे, झोपायला जागा पाहिजे. रूमची भाडी 4,000 5,000, 10 बाय 10ला सुद्धा 5,000 भाडं, असा विषय. पुण्यात मध्यवर्ती तर विषयच नाही राहिला, पण साईडने साईडने इंडस्ट्रियल एरिया आहे, काम मिळतं, राहण्याची जागा पाहिजे. हे कुटुंब या कृष्णा माई नगरमध्ये भाड्यानं राहत होतं. त्या कुटुंबाच्या शेजारी, आता चाळी असती अजून शेजारी, एक अवलाद UPवरून तिथं आलती. माणूस क्रिमिनल नव्हता, पण माइंड त्याचं क्रिमिनल असतं, ध्यानात ठेवा. माणूस क्रिमिनल म्हणजे पोलीस ट्रॅक रेकॉर्ड नाहीत पहिले, UPमध्ये पण नाहीत, इथं पण नाहीत. 45 वर्षाचा डांगऱ्या म्हणा याला हरकत नाही, कारण पोरगी 16चीच आहे. फरक किती मोठा आहे. याचं समजा 20व्या वर्षी लग्न झालं असतं ना, तर ह्याच्यापेक्षा मोठी मुलगी असते त्याला. असं तिथून इथं कामासाठी आला. उत्कृष्ट वेल्डर होता. वेल्डर ही गरिबाच्या पोरांना शिकण्यासारखी कला आहे, ध्यानात ठेवा. वेल्डर <clears throat> एका दोरीत एका लाईनमध्ये जर तो वेल्डिंग करायला शिकला ना, त्याचे ITI course उपलब्ध ते, ती पोटा पाण्याला उपाशी मारणार नाही. कुठल्याही कंपनीत त्याला जॉब मिळणार. हा, कुठल्या कंपनीत जॉब मिळणार, नशीब असणं परमनंट होणार. नाही झालं 700 तर कुठे गेलं नाहीत. 21,000 रुपये महिना, 20,000 रुपये महिना चालू शकतो कुटुंब, असं काही नाही. पण ती नुसतं गुटखा खाऊन जुळणार नाही ती, त्याला ती वेल्डरचा कोर्स करावा लागेल. तर ती वेल्डर होतं आणि त्या नाव आहे उदयभान यादव. आता हा कंपनी कामगार आहे, तिकडं जगायचं मला बागत नसताना आलं बा इथं बोंबलत आपल्या भागात महाराष्ट्रात. आता UP बिहारची समस्या तुम्हाला खरं सांगतो काय आहे वस्तुस्थिती. हे UP Bihari महाराष्ट्रातून सगळे हाकलून जर काढले तर महाराष्ट्र अक्षरशः बंद पडून ही परिस्थिती. त्यांच्या एवढं काम करण्याची ताकद आपल्यात नाही महाराष्ट्रीयन माणसात, त्यांची मानसिकता पण ती नाही, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही कधी वाशी या ठिकाणी, मुंबईचा वाशी, तिथून भाजीपाल्याचा मार्केट यार्ड आहे, ते भाजीपाला साप, तिथं फक्त 15 मिनटं उभं राहून बघा काय पाठ, रात्रभर जाऊ 3 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत. हे UP Bihari ती हापचड्डी घातलेली, एक टी शर्ट, भात टमाटर अमकं तमकं तिथलचंच आयटम गोळा करून नेणार, बटाटा 2 उचलणार, टमाटर उचलणार, विकत घेत नाहीत. एका रूममध्ये 10-15 जण राहणार, म्हणजे एका एकाला फार 400-500 भाडं येत, किती गाणीत राहणार. लिंबाच्या काडीने घालणार, पैसे वाचवणार, दात घासणार, 10 रुपये येतात पण लिंबाच्या काडीने इतकं. अहो 50 किलो 70 किलो 80 किलो काकडीचं पोतं असतं, इकडे एक आणि इकडे एक, 8 2 16 160. मी स्वतः पाहिलेले, जाऊन बघा तुम्ही पाहिजे.
आपली माणसं एवढं काम करीत नाहीत. हा महाराष्ट्र सदन आहे, महाराष्ट्राची मानसिकता पण अशी आहे, ज्याच्याकडे चार पैसे ती बुलटवर फटाकडं माणसं ही आपले थोडी अशी माजत्यात लवकर. हा विषय प्रॉब्लेम आहे खरा तुम्हाला सांगतो. आणि जो मी नाहीच तो मी दाखवण्याचा प्रयत्न करतात, हा दुसरा प्रॉब्लेम आहे. ह्यांचे इतकं काम करू शकत नाही. त्यांची बाई जरी आणली इथं कामाला त्या UP बिहारवरून, झारखंडवरून, तर 3 आणि 3 6, 6 विटा, एका विटाचं वजन 4 किलो असतं. ती विटा ते खाली घेते डोक्यावर पाटी, डायरेक्ट 5वा 6व्या मजल्यावर चढत जाते, तिथं खाली कर तिथं, म्हणजे अशा प्रकारचं, अशा प्रकारचं. आणि भातच खात्यात, दुसरं काय नाही. करते करेल का आपली बाई हे काम? विचार करण्यासारखं आहे ना. पण ह्यांचा प्रॉब्लेम खरं सांगतो काय, ही आता भारत देश आहे, ते आपल्या बोकांडी इथे येते चार पोटापाण्यासाठी, सगळी वाईट नाही, सगळं चांगलं, पण ह्यांची जी मानसिकता आहे ना ही गुन्हेगारी स्वरूपाची, आणि ते संस्कार वेगळे आहेत तिकडे, ध्यानात ठेवा. तिथल्या लग्नाच्या मंडपा लग्न ते वरात असते ना, आपल्या पुढं फार फार तर स्टिंग पिऊन नाचणार, दारू पिऊन नाचणार वरातीत बरं का. त्यांच्याकडं वरातीत गावठी पिस्तूलनी हवेत गोळीबार करतात वरातीत, ओपन, किरकोळ कारणावरून कुणी कुणाला ठोकीत तिकडं, असं आहे. हे त्यांचे संस्कारच नाही असं धरून झाला. ती आपलं महाराष्ट्र हा संस्कारक्षम आहे. लहानपणापासून एवढा असतो ना आपण, तोपर्यंत आईबापन जर आपल्याला म्हणतात, आता आई भाकरी करते, ती गरम काहीतरी कुकर उतरून ठेवलाय बाबा आताचा खाली, पोरगा शेजारी आहे, तर ती लगेच तिथूनच सुरुवात होणार. ती याला सांगते लांब नेणार, हात लावायचा नाही, कारण तिला माहिती हात लावल्यावर भाजणार आहे पोराचा हात. एकदा दोन चटका बसले ती बी घाबरतं. मग संस्कार हा जे वीस तिथं तेच संस्कार हा प्रकार नाही. हा जो उदयभान यादव आहे हा तिथं आला, राहिला, हाताने करून खायचा. त्याची नजर ह्या कुटुंबावर गेली. आई वडील भाऊ आणि ती पोरगी 16 वर्षाची. पोरीचं वय 16 असलं तरी पोरी दुरी हाडाची, देखणी, उंचई, तुम्ही चेक करू शकता, थंबनेलला फोटो तिचाच, काय विषय नाही. त्यांनी असं डोकं लावलं की बाबा इथं ह्या कुटुंबाशी जवळीक निर्माण केली पाहिजे. ह्या कुटुंब हे ही प्रिप्लॅन विषय असतो हा. ह्या कुटुंबाशी मग सुरुवातीला मीठ मागायचा नाही, कॉस्टली आयटम लोक देत नाही. तेल मानलं समजा उसनं माघार द्यावं लागतं, वाटीभर आणलं तर, पण मीठ काय कोण माघारी मागतं, कारण मीठ काय 4-5 रुपयाचा पुडा अर्धा किलो घेतोय, त्याचा काय विषय नसतो. मीठ मागायचा नाही, गोड बोलणे, ह्यातून हे कुटुंब फसलं.
तुम्हाला सांगतो, कुटुंब फसल्यानंतर त्या पहिल्यांदा ती घराची जो पिलेर असतो तो म्हणजे आई, त्या मुलीची आई. पिलेरशी गोड बोलणे, हे करणे, काही मागायला जाणे, मग डायरेक्ट थोडं बोलाचाली झाल्यावर नुसतं आता पाणी भरायला बेरला असतो बाहेर जाणे, क्या भाभी ठीक चल रहा है सब, अच्छा चल रहा है, ठीक है ठीक है ओके, जय राम जी की अमकं तमकं. देवाबिवाचा पार वापर करतात ही लोक. तो संबंध चांगला झाला, त्यांनी स्वतः स्वयंपाक करायचा बंद केला आणि त्याला पैसे चांगले मिळायचे. तो घरी पाठवून त्याकडे पैसे शिल्लक राहायचे, कारण ओव्हर टाईम सहज करतात ही लोक, 12-12 तास काम करतात. त्या महिलेस म्हणलं तुम्ही मेस लावा माझी, बाकी ठिकाणी चाललंय ना 500 जास्त का जेवणाचे नाही 500, ज्याला काही फायदा नाही कुठनं बसून ते 200 रुपये कमी तरी करा म्हणे, पण ज्याला काहीतरी वेगळा फायदा करून घ्यायचा आहे तो म्हणून 500 जास्त. हे लोकांना कळलं पाहिजे. कोण कसा हुशार झाले पाहिजे लोक, पण एकदा गेलं ना आपलं गेलं आणि जग बुडालं, मग काय पश्चाताप करून अजिबात फायदा नाही. शीतं ओळख वाढवली, मेस लावली, 2 टाईम घरात प्रवेश मिळण्याचं लायसन म्हणजे मेस. मग तुम्ही त्याला कुठं वाढताय, काय कमी पडलं कुठं आणून देताय, काय त्याची नजर, तो काय डोळ्यावर बाध बांधून नाही खायला बसत, तो बघतोय, कोणाशी बोलतोय, कोणाशी चर्चा करतोय, काय करतोय, हे कळलं पाहिजे माणसाला. कुटुंबाच्या दोषी हक्का या कुटुंबाने 4 पैसे मिळवण्यासाठी तो माणूस जवळ केला, त्या माणसाने त्या पोरीसंग गोड गोड बोलायला सुरुवात केली. ह्या नेतासंग दहावीची पोरगी, अक्कल कमी, वातावरण कसं आहे तुम्हाला तर माहितीच आहे, मोबाईल सगळ्यांना दिलेला, त्याच्यावर ब्लू फिल्म बघत असन. हा बोला पाहिजे ना ह्या गोष्टी, ह्या गोष्टी का बोलायला नको? हा काय सोन्यासारखे होते का, ते संस्कार होते का? ती पोरगी यांनी पटावली. आता हा 45चा ती 16ची, लय मोठा अवघड आहे. ह्या पोरीला त्यांनी पटावली, तिच्या संग शारीरिक संबंध प्रस्थापित केले, तिला एवढी अक्कल कमीच ना, आणि पोरगी बी 4-2 मैत्रिणी असते ना तिच्या, शाळेत जात होती, सगळं जात होती. पण ही जी ब्रँडेड कपडे, ब्रँडेड वस्तू घेणे किंवा स्कूटी स्वतःची, हे जे पैशाने मिळणारे आहेत ना, यांनी गरजा पूर्ण करून टाकल्या. तिला स्कूटीसुद्धा घेऊन दिली, जा कॉलेजला, असं तसं. पैसा इथं महत्त्वाचा नाही, त्याला मिळत होतं ते शारीरिक सुख. 16 वर्षाची मुलगी त्याला मिळाली, 7-8 महिने संबंध चालले होते. मग आईबापाच्या भावाच्या डोळ्यावर काय बाद बांधला होता हे एवढं सगळं वस्तूवर, की बाबा ही स्कूटर आली, ही 50-60 हजार 70 हजाराची वस्तू आहे, ही आली कुठून? बऱ्याच गोष्टीचा विषय असतो हा. याचा संबंध काय काय नाही, चलून द्या. हां, यांना बी गोड लागत होतं ह्याचं पैसे. आपली चप्पल आपल्या पायात असली ना, आपला स्वाभिमान आपल्या डोक्यात असला ना, कोणाची ताकद नाही आपलं तुमच्या उंबऱ्यात आत यायची. तुम्ही दार उघडून म्हणू शकता, काय काम आहे, जाऊन दे गाडी, काय गरज आहे.
आणि हा तर परप्रांतीय UPमधून आलेला, सगळं देत देत होता तो. ते स्कूटर बिटर गाड्याळ अमकं तमकं, काय शाळेचा खर्च असन. ह्यांचं जे मोबाईलचं ट्रान्झॅक्शन आहे, तिला समजा आईस्क्रीम खायची आणि त्याला 300 रुपये खर्च आहे आईस्क्रीम खायला, मैत्रिणीबरोबर पैसे नाहीत जवळ. ही QR code याला पाठवायचे उदयभानला, आणि उदयभान तिकडून 300 पाठवायचा आणि मग ही आईस्क्रीम खायची. ही पद्धत आहे का जगण्याची? काय संबंध त्या उदयभानचा? ही वस्तुस्थिती. दुसरी गोष्ट, उदयभान जेवढे मिळते त्याच्यावर समाधान नाही माणसाचं. बघा, म्हणजे एकदा काय व्हायचं म्हणजे कसं होतंय, त्यांनी काय डोकं लावलं, म्हणला एवढी हायटेड देखणी फिटिंगमधली क्लास पोरगी जर आपल्याला मिळत असेल बायको म्हणून तर काय अडचण आहे. त्यांनी आणि ते समज होते माणूस वा, पण एक विचार तो चांगला करत होता. कुठला? लग्न करायची इच्छा. ते शक्य नव्हतं, कारण साकेट 6 इंचीला कुठं 3 इंची घालून जमन का तुम्ही? 3 इंची कुठं, 6 इंची कुठं. त्यांनी लग्नाचे ऑफर तिला मांडली. लग्न म्हणलं ना, 45 वर्षाच्या मला माणसाबरोबर लग्न म्हणल्यावर ही ही समजा 30ची होस तर तिथं फोटोच जायचं निघून, ही काय पद्धत आहे का? लग्न जमाव सुद्धा 5-6 वर्षाचा डिफरन्स ठीक आहे बाबा, 7 वर्ष जास्तीत जास्त अवघड आहे. आता लग्न म्हणल्यावर ती थोडी सावध झाली, 17 वर्ष अल्पवयीनीशिवाय, त्यामुळे नावसुद्धा तुम्हाला ओरिजिनल सांगू शकत नाही. आता ही घटना घडायला काय वेळ लागत नाही. ही तर काय झालं, ते लग्नाची ऑफर चालू केली की हिथून तिथून पैसा मिळतो, तिने आपलं ह्याच्यावर नेलं, जाऊन द्या मरून द्या. तिच्या त्या कॉलेजमध्ये तिने 20 वर्षाचा एक बॉयफ्रेंड पटावला. हे सगळे कॉल ट्रान्झॅक्शन सांगतात तिचे. 20 वर्षाचा मुलगा, प्रेमसंबंध चालून द्या, आपलं काय म्हणणं नाही बा. प्रेमसंबंध म्हणजे असे कंडोमचे लॉजचे नाहीत, आपले चांगलेच प्रेमसंबंध किंवा आणि ह्यांची मानसिकता तेवढीच असते. आधी सुरुवातीला 5-6 महिने आधी फ्रेंड आहे, फ्रेंडशिप दुनियादारी, मग ती प्रेमसंबंध. हे प्रेमसंबंध झाल्यानंतर आता ते 20 वर्षाचा तिला आवडून 17 वर्षाच्या मुलीला का 45 आवडून, साधं लॉजिक आहे. तिने त्याला सांगितलं बा लग्न बिग्न काय नाही, झालं गेलं गंगेला मिळालं, जाऊन दे गाडी. चायला माझी गाडी जाऊन दे, मी व्हेस्पा कुठंच घेऊन दिली, मी एवढा मागडा ऊस दिल्या, मी रातून देत तिथं गासली आणि हिला पैसे पुरवलं, एवढा खर्च करून पण माझी गाडी जाऊन दे. बघा मानसिकता यायची, एका पायाकून आल्यावर लय बेकार येते. तिने म्हणले माझं एका मुलावर प्रेम आहे आणि मी त्याशी लग्न करणार आहे, 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर करणार आहे बा, कायदेशीर. मग ते अजून वैतागलं, याच्याशी तिने संबंध तोडून टाकलं. ह्यानी काय केलं, गप बसायचं किंवा ती खोली सोडायची ना, झाला गेला विषय. हा तिला मानला माझं पैसे टाक.
आता तिकडून दे, तिचीच परिस्थिती नाजूक आणि तिच्याकडं असं तर तुला काय जवळ केला असता? हां, माझं पैसे टाक म्हणलं, म्हणले माय मी कुठून देऊ, माझ्याकडे रुपया नाही, पैसे पैसे देत नाही जा. मग तर अजून संबंध बिघडलं. त्याला काय, ह्यानी या उदयभाननी असं डोकं लावलं. उद्यानी त्याचा बाचा होता UPमध्ये, हा क्रिमिनल आहे, कारण त्याचे ट्रॅक रेकॉर्ड क्रिमिनल आहेत. बा तिकडं सगळी असलीत. त्याला म्हणला एका पोरीचा कार्यक्रम करायचा आहे. आता सक्का बाचा त्याचा ह्यो मामा, हे ते शकुनीपेक्षा डेंजर झालं. मग तर बाच आहे, त्याचं लाईफ होतं काय होतं, त्याला चुकीच्या मार्गाला न्यायला पाहिजे का त्यांनी? की शकुनीने कसं 100 कौरव मारून टाकले बा, वाचेच होते ना, मग एक गेला मग काय फरक पडतो, आणला यांनी. हां, मामाचे लय प्रकार, कंस मामा, डेंजर मामा, फक्त मीच चांगला, दुसरे चांगले नाहीत. आलं बाबा, ते आलं, म्हणला असं असं हिचा गेम करायचा आहे. आता तारीख 11 मे, 11 मे रात्री 8:15 वाजता तिला फोन केला, मला मला शेवटचं बोलायचे, बाहेर ये जरा. ती पोरगी बाहेर आली. या ठिकाणी ह्या दोघांनी स्कूटरवर हेल्मेट घातलं, हेल्मेट घातलं, दारदार चाकूजवळ दोघांच्या, तिच्याजवळ गेले, हेल्मेट लावून उतरून. असं कुणाला अचानक वाटत नाही हो की बाबा एखादा पुढचा आल्याला आपल्याला मारायची न बा, चर्चा बोलणं काय काय विषय होऊ शकतो ना. त्या दोघांनी 28 वेळा चाकू खुपसला. किती हाल हालून पोरगी मेली असेल लक्षात घ्या. 28 म्हणजे सोपं नाही, 28 वारेत PM रिपोर्टमध्ये त्याचा उल्लेख आहे भयंकर पद्धतीने. आणि रक्ताच्या थारोळ्यात तिथंच पडले 28 वार. हे गेले निघून. आता ह्या ज्या अवलादी आहेत बाहेर परप्रांती, ह्या काय करतात तुम्हाला सांगतो. ह्यांची जीवनदायिनी ही रेल्वे असते, ध्यानात ठेवा. ही कधी फर्स्ट क्लास विमानाने प्रवास करत नाहीत, हा ती रेल्वेनेच प्रवास करणार. आणि पोलिसला माहीत असतं की ह्या अवलादी पळून जाण्यासाठी कायच वापर करतात. आणि तशी यंत्रणा महाराष्ट्र पोलीसची सक्षम आहे की कुणी कुठं बसून द्या, काय बसून द्या, CCTVचे सांग ते आपलं खातच खतरनाक आहे की ही अवलादी पकडायला ते कुठं कमी करतात, तिथं जाऊन उचलतात. हा महाराष्ट्र पोलीस तिथं आले. आता ते YCM Yashwantrao Chavan hospital आहे बघा, आपलं पुण्यात कसं ससून शासकीय, तसं पिंपरी चिंचवड एरियामध्ये YCM Yashwantrao Chavan memorial hospital, त्या ठिकाणी PM झालं. अत्यंत सुंदर काम पोलीस आपल्या डिपार्टमेंटने केलं. ही कुत्री दोन उचलली, तुम्हाला सांगतो, पळून जाण्याच्या तयारीत असताना ती ठराविक ते ठिकाण तो तिथून उचलली, ती पळत यात लगेच, ती थांबत नाहीत. त्यांना ताब्यात आल्या, ताब्यात घेतल्या, त्यांचे फोनचा डाटा, CDR, अमकं तमकं CCTV, हे पोलिसांचं काम अजूनही चालू आहे. घटनेला किती किती दिवस झालेत आता, 11 तारखेची घटना आहे, 12ला उजेडात आला हा विषय.
पुन्हा काय रातभर जागत असतं. आता ह्या घटनेमध्ये पुढं अजून काय होईल, पण पोस्को अंतर्गत मुलीचं वय 18 पूर्ण नाही, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मला सांगा, आपण म्हणतो बुवा कुत्रं बित्र मित्र दरवाजाच्या बाहेर, पण हे बिहारी किंवा इथलचा असू द्या, महाराष्ट्रीयन असू द्या, सावधगिरी बाळगणं फार गरजेचं आहे बाबा. एखाद्याची मेसचाच व्यवसाय आहे बाबा, तरी पण आपल्या पोरीला नाही म्हणा जरा त्याला पोळ्या वाढ, जरी त्याला भाजी घेऊन जा, त्यांची रूम सेपरेट पाहिजे किंवा बाहेर पाहिजे. यांचा जास्तीत जास्त आपल्या कुटुंबाशी संपर्क, कारण कोणाचा मेंदू आजकालच्या जगात कोणा विश्वास ठेवा कोणावर नाही असं आहे. आणि ह्या पोटासाठी एवढं बी स्वाभिमान विकून जगू नका, इतकं कॉम्प्रोमाइज करू नका, असं माझं म्हणणं आहे. यातून काही घेता आलं तर बघा, कारण कसं आहे, आता विश्वास ठेवण्यासारखी दुनिया राहिली नाही. हा, काल एक सबस्क्रायबर आपला इतका रडत होता की थोरल्या भावाने भाऊजाईने हानमार केलेली आईबाप माझ्याकडे आले, बाप मरून गेला वृद्धापकाळाने, आईला देवापलीकडे सांभाळलं, आईच्या नावा पैसे होतं, काय जादू झाली काय ना, आई त्याच्या बाजूने गेली आणि याला रुपया नाही दिला आणि तुझं तू बघ, आणि ती रडत आहे. म्हणजे आईचं प्रेम, आई बी गेली भावाकडं आणि ती पैसे घेऊन गेली, सगळं जमीन विकलेलं पैसे. ही दोन्ही आहे. शांत करणं त्याला, आपलं त्याचं कुटुंब आहे सगळे, म्हणलं जग तू, फक्त टेन्शन घेऊ नको. त्याच्यामुळं सख्या आईने सख्या मुलाला, जीव लावणाऱ्या मुलाला ऑपरेशन तिथं होतं किरकोळ कारकोळ, तर 15-15 हॉस्पिटलमध्ये जागणाऱ्या मुलाला फसवलं आहे. ही दुनिया आहे. मी त्यामुळे तुम्हाला सांगितलं, ह्या जगात असं बरंच काय घडतंय तुम्हाला माहिती नाही. तुम्ही जितके जितकं साव आणि मोह माया ह्याच्यापासून थोडं अलिप्त राहिले शिका. आता राजा जीवाला नाही ना त्याला किंमत नाही, स्वतःसाठी सुद्धा जगायला शिका इथून पुढच्या काळात. कोणाकोणीही 100% अपेक्षा धरू नका, 50% धरायला काहीच हरकत नाही आणि एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.